नमस्कार मंडळी, सर्व काही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आता येतोय सण म्हटलं तर तो आहे दीपावली. आणि दीपावली सण म्हटलं तर तो सर्वांसाठी आनंदाचा असतो. पण मंडळी, जर आपण दीपावली सणानिमित्त काय खरेदी करत असाल तर खरेदी अशा ठिकाणाहून करा की आपल्या खरेदीमुळे दुसऱ्याची सुद्धा दीपावली आनंदात जाईल आणि आपली सुद्धा. म्हणजेच तुम्ही पाहू शकता, रोडवरती किंवा अशा भरपूर ठिकाणी असे स्टॉल लावून बरेचसे आपली माणसं विक्रीसाठी बसलेले असतात. कारण त्यांना वाटतं की आपण आपल्या दीपावली सणानिमित्त काही विक्री केली तर आपल्याला दोन चार पैसे मिळतील आणि आपलीसुद्धा काही दीपावली आनंदात साजरी जाईल. म्हणून म्हणतोय, जर आपण आपल्या दीपावलीसाठी काही खरेदी करत असाल वस्तू तर त्या अशा ठिकाणाहून करा की आपल्यामुळे त्यांचीसुद्धा दीपावली आनंदात जाईल.